बाया मागतान बांगुऱ्या त्यांना बांगुऱ्या आणा, कासाराला बोलवा बाया.
तिसरं नमन गाऊ कुणाला ग, तिसरं नमन गाऊ कुणाला.
आल्या ग बाया माझ्या पाहुण्याया आल्या.
बाया माझ्या पाहुण्याया आल्या ग, बाया माझ्या पाहुण्याया आल्या.
बाया माझ्या.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी आताच आंघोळ वगैरे केली आणि आप्पा बी इकडे घेतलं आणि मशनी साफ करायला मस्तपैकी. कसा आहे तो संडे आमचा फुकट नाही गेला पाहिजे. तिलाही पहिलेपासूनचा हे आहे तो जी वर्ष, हा जो वर्षानुवर्ष चालत आलेला आहे तो आमचा संडे स्पेशल.
संडे स्पेशल.
ती मशनी खोललाच पाहिजे.
लोक आराम करतात, आम्ही काम करतो.
हा, लोक आराम करतात कारण की बाकीचे दिवस काम करतात आणि आपात ना रोज म्हणजे दर संडेला मशनी साफ करतात. आणि आज आहे ना मान काढायचं आहे म्हणून आजपासून व्लॉग चालू केला मी. आवळे दिवस किती 13 दिवस व्लॉग नव्हतं, आजपासून व्लॉग चालू. आणि इकडे मम्मी असते. 2-3 दिवस घेतलेला व्लॉग चालू करायला, पण तब्येत बरी नव्हती म्हणून केलं नव्हतं. आणि तुम्हाला दाखवतो. आणि सध्या याने एक घेतलेलं आहे, नंतर आस्ते आस्ते निघतील. काय मम्मी? सध्या एक आहे, आस्ते आस्ते निघतील बरं.
नाही, तिसरी झाली का दुसरी?
झाली का तिसरी? बाबा मस्त. आमचा आहे ना मगाशी जेवण झाला, वल्ला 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 अशी. आणि त्याच्यानंतर आहे ना मी आमरस पण खाला, जरासा मम्मीला दिला आणि इकडे लावली टीव्ही. आणि आता 3 वाजला, माय वळली ना कुठं पाटाने. हॅलो गाईज, गुड इव्हनिंग. आणि आमचा बुबू इथं बसला आहे. आणि आता आहे ना आयो पण आली, तुम्हाला दिसत असेल आता मानव म्हणजे माझ्या चेहऱ्यावर नाही आहेत, हातांवर मानव वगैरे. आणि मला दुसरे टाइम बारकी होतं तेव्हा आलत्या, आता घेते मांडाला आयो. तर चला.
गुलाल पाहिजे.
नाही.
ते बाजूला बोल गुलालाच्या. मागचे मागचे मागचे. हा.
गुलाल करते हे सगळ्यांनी खूप
प्लास्टिकचे.
हात काय प्लास्टिकचा?
मग नाही हे बघ. हे नाही.
काय प्लास्टिकचा?
हो, काय प्लास्टिक?
ही किती काय झाली चांगला अर्धी?
हो, ते बनवलं आपल्याला चायनावाले. आपल्याला बनवून दिलं ना त्यांनी. चायनावाले. आता त्या राशनवाल्याचं काय दोष?
त्यामुळे
त्यामुळे आलाय तर देते बिचारा आपला.
नाही नाही, तिला तिकडची दौऱ्या कोणीच्या कोणी येतात.
ते तिला बोलून काय होणार आहे? ए, अरे बा, खराब आले नाही ना. अरे तुझ्या काही नाही. ती खराब नाही.
आपलं उदूर पडतंय सगळा.
आयो, फक्त मला देखावाली फुला नाही भेटली, बाकी सगळं भेटलं. गुलाबाची फुलाला देखा हात.
मग
हा, मग ते कांद्यान ठेवायला लागतील ना.
तसं नाही, पण देखावाली उरणला उरणला गेलो त्यासाठी.
कांद्यान उरणला गेली त्यासाठी. सामान आहे, गावात काहीच नव्हता.
गावात काहीच भेटला नाही मला. ते कारखान्यात, ते कारखान्यात
आंब्याचा डाल पाहिजे, आंब्याचा डाल पाहिजे. आंब्याचा यावं ठेवायला.
मानते, ही बाई खावायची बनायचं.
ए, तिकडं बस जा, बस जा तिकडं. ऐ, तिकडं बस जा, जा तिकडं. आपायला सांगा तिकडं बसायला. ही मम्मी आली, जा मम्मी आली बा. त्या मम्मी आली बघ. ऐ. तिकडं बघ कोण आली. बघ उठला. मी कवशी उठत आता उठला नाही. मी गेलते आंब्याचा टाळा आणायला.
तुमच्या सरचा नाही.
आणि आता येणार आमच्याकडे रचना कडू स्वतः आलेले आहेत.
स्वतः आलेले. मी आमंत्रणाची आलेली आहे, मी स्वतः आहे.
हा. कोणी कोणी आमंत्रण केलं? माई भाऊ स्वतः संदीप कडू.
संदीप कडे आमंत्रण केले.
सेम सारी लावली नाही, वेगळे वेगळे.
तुमचं पाळणा पाहिजे भेटतो का आपण भेटतो.
आणि इकडं आहे ना आता सगळं ठेवला घालू.
पंखा घालू.
नको नको.
हा भरत रे वेळ.
असं पण असं वाटतं. पिना क्लिप आणा. आणि इकडे आहे ना आता मान काढून झालेला आहे. आयो पण गेली. आता उद्या अंगोलीला येतील वहिनी बिनी.
रचना उद्या लवकर उठतात.
आणि उद्या मम्मी उद्या बोलते मम्मी आता धुपांगरा पेटवते. इथे झालाय सगळा मान काढून. वहिनी आता बनवतो म्हणा फुलाबाई. आणि आता आहे ना वहिनी अशी मस्तपैकी वेणी लावलेली आहे.
दिसते
दिसते काय फुल दिसतं मी नक्का.
गुलाबाचं फुल मस्त वाटतं. मग मोगरा.
आणि आई बाईना सांगायला विसरलेली खोबरा आणि गुल, तर मग मी आपण इथे चला आणला त्यावेळी मला खावायला पण आणलाय सूप, तर तो आता मी पिते. चलो. आणि आता आहे ना किशुताई आणि रेश्माताई आलेले आहेत. कशाला आलात तुम्ही?
माझ्या कानाने नाकाने.
<laughs> कोणीच ओळखला नसता, कोणीच ओळखला नसता. आणि आता साड्या बघतात मम्मीचा आणि जागवायला आल्या. किशुताई रेश्माताई अजून येतात.
हा साटनची बॉर्डर आहे. पानू पानू करा बायांचा मानू पानू करा. बाया मागतान बांगुऱ्या त्यांना बांगुऱ्या आणा. कासाराला बोलवा बाया बांगुऱ्या आणा.
पानू करा बायांचा मानू पानू करा.
बाया मागतान गजरा त्यांना गजरा आणा. माली दादाला बोलून बायाना गजरा.
मानू पानू करा, मानू पानू करा बायांचा मानू पानू करा.
आयलन बाया
अंगणी त्यांचा मानू पानू करा. मानू पानू करा बायांचा मानू पानू करा.
या आल्या ग बाया माझ्या पाहुण्या आल्या.
बाया माझ्या पाहुण्या आल्या ग बाया माझ्या पाहुण्या आल्या.
बाया माझ्या गरीबा घरी आल्या ग बाया माझ्या गरीबा घरी आल्या.
बाया माझ्या गरीबा घरी आल्या ग बाया माझ्या गरीबा घरी आल्या.
बायानु काय काय पाहिजे सांगा गो, काय काय पाहिजे सांगा.
बायानं काय काय पाहिजे सांगा गो, काय काय पाहिजे सांगा.
बायानो काय काय पाहिजे सांगा गो, काय काय पाहिजे सांगा.
बायानं काय काय पाहिजे सांगा गो, काय काय पाहिजे सांगा.
पाहिजे नाकालाई न तू गो, पाहिजे नाकालाई न तू. हा, ते असंच काहीतरी आहे ना? हा? नमन माझे देवाचे सतेश्वरीला.
तिसरं नमन गाऊ कुणाला ग, तिसरं नमन गाऊ कुणाला? डबल आली.
करते रत्नेश्वरीला. चौथं नमन गाऊ कुणाला ग, चौथं नमन गाऊ कुणाला?
चौथं नमन गाऊ कुणाला ग, चौथं
नमन गाऊ कुणाला? पुण्याचे गुरुबाबायला.
पुण्याचे गुरुबाईला काय शरण नमन माझे पुण्याचे गुरुबाईला.
पाचवे नमन गाऊ कुणाला ग, पाचवे नमन गाऊ कुणाला?
पाचवे नमन गाऊ कुणाला ग, पाचवे नमन गाऊ कुणाला?
डोंगरीचे अंबाबाईला माझे नमन ग तू.
डोंगरीचे अंबादेवीला आज काही शरणी नमन माझे डोंगरीचे अंबादेवीला.
सारे नमन गाऊ कुणाला ग, सारे नमन गाऊ कुणाला?
कारल्याचे
किरायला.
आज काही शरणी नमन माझे कारल्याचे फिरायला.
सातवे नमन गाऊ कुणाला ग? आता आपल्या जे आपल्या टाकलं नाही.
नाव्याचे अंबादेवी देवीला काही शरणी नमन माझे नाव्याचे
गाव देवीला. आठवे नमन गाऊ कुणाला ग, आठवे नमन पांजाची पांजाची अक्का बायला.
गावदेवी.
बोल पुढचा.
नमन माझे पांजाचे
अक्का देवीला. नववे नमन गाऊ कुणाला ग, नववे नमन गाऊ कुणाला?
गावदेवीला.
गावदेवी गारवायला.
गावदेवी बोलायचं.
नाही, गावदेवी नाही होत.
गारवाली.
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 गारवाली. गारवाडी.
ऍक्च्युली गावदेवीच आहे ती.
नाही नाही, नाव वेगळं आहे. गारवाडी.
ढोलकीवाला कसला होता?
ढोलकी आणा पाहिजे होती आपली बारकी आमची आहे.
गाव गेला.
आपण एक करायला पाहिजे होतो असं पाठ करून.
देवाचे देवाचे दारिसा बोली धनगर धनगर.
नमीला नमीला पावलीचा पावा घुमला घुमला पावलीचा. पावा गेला पंढरीला, भेटला विठ्ठल रखुमाईला. पावा गेला पंढरीला, भेटला विठ्ठल रखुमाईला. दास देवाचे देवाचे दारीचा.
तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली. हिंगलाई देवी तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली.
वेसावे गावान धावून जायली. वेसावे
गावी तुझे सत्वाची परिचिती आयली आयली आयली. हिंगलाई देवी तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली. हिंगलाई देवी तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली.
कोलानी वेसावचे कोलानी, 2 वर्षान गोंधळ करतात, उत्सव करतान ताटानी, उत्सव करतान ताटानी. कर भक्तांचा उद्धार माऊली, ओ कर भक्तांचा उद्धार माऊली माऊली माऊली.
हिंगलाई देवी तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली. हिंगलाई देवी तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली.
हिंगलाई देवी गोवेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली. मस्त आहे दोघं.
तुझे पूजेला जमलाय गो लोकसरा देवलानू. सात जणी बहिणी ग तुम्ही बसल्या साथी न्यायाला, बसल्या साथी न्यायाला. भक्त जनायले तुझे सेवेला, पावलं ग तुम्ही त्याचे नवसाला, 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 पावलं ग तुम्ही त्याचे नवसाला. टिंग टिंग टिंग.
हिंगलाई देवी, हिंगलाई देवी,
हिंगलाई देवी ग हिंगलाई देवी, तू व्यास वेसावे गावानू. तुझे पूजेला जमलाय गो लोक सारा.
चालता गो वाटे चालता चालता,
वाटे चालता चालता ग वाटे चालता चालता.
आई मी थांबलो वाटेवरी गो, थांबलो वाटेवरी.
आई मी थांबल वाटेवरी ग, थांबल वाटेवरी.
अवचित नजर माझी गेली गो, अवचित नजर माझी गेली.
अवचित नजर माझी गेली ग, अवचित देवलावरी गो, आईच्या देवलावरी.
चढता मंदिराचा घाटू गो, चढता मंदिराचा घाटू.
चढता मंदिराचा घाटू ग, चढता मंदिराचा घाटू.
आई माझी भक्तांची बघते वाटू गो, भक्तांची बघते वाटू.
आई माझी भक्तांची बघते वाटू गो, भक्तांची बघते वाटू.
आई माझी भक्तांची बघते वाटू गो, भक्तांची बघते वाटू.
आई माझी भक्तांची बघते वाटू गो, भक्तांची बघते वाटू.
आई तुझं मंदिर लय सुंदर गो, आई तुझं मंदिर लय सुंदर.
आई तुझं मंदिर लय सुंदर गो, आई तुझं मंदिर लय सुंदर.
झेंडा डुलते वाऱ्यावर गो, उडते वाऱ्यावर.
झेंडा उडते वाऱ्यावर गो, उडते वाऱ्यावर.
झेंडा उडते वाऱ्यावर गो, उडते वाऱ्यावर.
झेंडा उडते वाऱ्यावर गो, उडते वाऱ्यावर.
नाकान मोत्याची नथ काय डुल गो, नाकान मोत्याची नथ काय डुल.
नाकान मोत्याची नथ काय डुल गो, नाकान मोत्याची नथ काय डुल.
माथ्यान गुलाबी गजरा झूल ग, गुलाबी गजरा झूल.
माथ्यान गुलाबी गजरा झूल गो, गुलाबी गजरा झूल.
आई तुझं मंदिर लय सुंदर गो, आई तुझं मंदिर लय सुंदर.
आई तुझं मंदिर लय सुंदर गो, आई तुझं मंदिर लय सुंदर.
झेंडा उडते वाऱ्यावर गो, उडते वाऱ्यावर.
झेंडा उडते वाऱ्यावर गो, उडते वाऱ्यावर.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
पावली भोल्या भगताना गो, आगरी कोलियाना.
पावली भोल्या भगताना गो, आगरी कोलियाना.
पावली भोल्या भगताना गो, आगरी कोलियाना.
पावली भोल्या भगताना गो, आगरी बोलियाना.
आई तुझा भगत निवडून आला गो, आई तुझा भगत निवडून आला.
आई तुझा भगत निवडून आला ग, आई तुझा भगत निवडून आला.
आमदाराचा तो खासदार झाला गो, आमदाराचा तो खासदार झाला.
आमदाराचा तो खासदार झाला गो, आमदाराचा तो खासदार झाला.
फिरते मुंबई दिल्लीला गो, मुंबई दिल्लीला.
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 आईचं दर्शन घ्यायला गो, आईचं दर्शन घ्यायला.
आईचं दर्शन घ्यायला ग, आईचं दर्शन घ्यायला.
फेऱ्या मारीती देऊला गो, मारीती देऊला.
फेऱ्या मारिते राहुला गो, मारिते राहुलाला.
फेऱ्या मारीते राहुला गो, मारीते राहुलाला.
फेऱ्या मारिते राहुला गो, मारिते राहुलाला.
बोल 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 बोल.
मोठे बायांचा जय.
चला ऐ, चल. फुला तीन पैशांची फुलांची माळ.
मोठे बायांचा. आमचे कोणाचे आम्ही फुली, नंतर आमदार खासदार येते. हो.
परी.
9 जणी आल्या.